प्रत्येक माशाला कशी वेगळी चव असते ना, शिंगाड्याला पण एक स्वतःची एक वेगळी चव आहे, एकदम छान. तुम्ही एकदा शिंगाडा आणा आणि करून बघा, छान लागतो. आता नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता तुम्ही इथे आज मी शिंगाडा घेऊन आलेली आहे. शिंगाडा माशाचं आपल्याला कालवण करायचं आहे. शिंगाडा एकदम ताजा आणि फ्रेश आहे, बघू शकता तुम्ही इथे बरेच दिवसातून शिंगाड्या माशाचं कालवण करतोय आपण. आता शिंगाड्या माशाचं कालवण कसं करायचं तर ते आता पाहूयात. तुम्हाला मी माझ्या पद्धतीमध्ये शिंगाड्या माशाचं कालवण कसं करायचं आहे ते दाखवते. सर्वात पहिले शिंगाडा मासा ना आपल्याला उकडून घ्यायचा आहे. पाच मिनिट आपल्याला उकडून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापून द्यायचं. धोबड इथे मी लसूण आणि अद्रक असं चेचून घेतलेलं आहे. ते आपल्याला तेलामध्ये पहिले असं परतून घ्यायचं आहे, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. एक ते दोन इंच आल्याचा तुकडा आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या अशा चेचून घेतलेल्या आहेत. आता थोडा लसूण आणि अद्रक असं परतून घ्यायचं. शिंगाडा असं तुम्ही उकडून घ्या, म्हणजे कसं त्याची चव एकदम भारी लागते. हे बघा इथे शिंगाडा धुवून स्वच्छ केलेला आहे. बघा किती ताजा ताजा आहे, दिसतंय ना. ह्यावरती आपण थोडंसं मीठ घालूया. थोडी पाव चमचा इथे हळद घातली आहे आणि इथे अर्धा लिंबू असा पिळून घ्यायचा. कधी पण शिंगाड्याला ना लिंबू वगैरे तुम्ही लावू शकता किंवा कोकम आगळ, पण असं उकडताना थोडं लिंबू पिळायचं, म्हणजे त्याचा जो वास असतो ना तो निघून जातो. आता आपल्याला हा शिंगाडा असा चांगला परतून घ्यायचा आहे आणि दोन मिनिट फक्त या शिंगाड्याला वाफ काढून घ्यायची आहे. एकदा तुम्ही माझ्या पद्धतीमध्ये शिंगाड्याचं कालवण करून बघा, खूप छान लागतं. ही पद्धत नक्की वापरा. ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. आणि चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. म्हणजे शेवटपर्यंत बघितलं म्हणजे कसं आपल्याला कळतं ना आपण काय काय घेतलंय वगैरे, कशा पद्धतीमध्ये केलंय, नाही का. हे बघा आता इथे हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवूया. हे शिंगाड्याला पाणी सुटलेलं आहे. या शिंगाड्याच्या पाण्यामध्येच आपल्याला दोन ते तीन मिनिट शिंगाडा वाफवून घ्यायचा आहे. हे बघा इथे दोन ते तीन मिनिट झालेले आहे. शिंगाडा पण आपला असा अर्धा शिजलेला आहे. शिंगाडा शिजायला वेळ लागत नाही. आता आपण कालवण कसं करायचं ते पाहूयात. माशाचं कालवण करताना जरा मोठं भांडं घ्यायचं, कारण कसं मासे मोकळे साकळे होतात. आणि इथे आपला टोप पण चांगला तापलेला आहे. आता आपण इथे चवीनुसार तेल घेऊया. हे बघा इथे एक चमचा मी तेल घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल घेऊ शकता. इथे बघा मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे कापून, तो आता आपण या तेलामध्ये सोडूया. हे बघा बघा कांदा चांगला आपल्याला हा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, गुलाबी रंग येईपर्यंत. चवीला शिंगाडा आणा छान लागतो, पण तो कसा उष्ण असतो ना, तर ज्यांना उष्णतेचा म्हणजे त्रास होतो त्यांनी शक्यतो शिंगाडा टाळावा, खाऊ नये. एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आता कसं माशांचं कालवण असलं ना, जरा आलं लसूण पेस्ट जास्तच घ्यावी.
आलं आणि लसणामुळे कसं होतं, माशांचा उग्र वास पण निघून जातो आणि चवीला पण छान लागतं. आम्ही वसईला असताना शिंगाडे माशाचं कालवण खूप करून खात होतो, कारण ना आमच्या विद्याला शिंगाडे माशाचं कालवण खूप आवडतं. शिंगाडा मासा मला दिसला की मी खास तिच्यासाठी घेऊनच येत असते. इथे हा मसाल्याचा डब्यातला चमचा आहे ना, तर हे बघा छोटासा आहे, इथे तीन चमचे घेतलेला आहे. एक चमचा इथे गरम मसाला, एक चमचा इथे धने पावडर आणि पाव चमचा इथे जिरे पावडर. चांगले तेलात असे परतून घ्यायचे आणि थोडासा कोथिंबीर पण घालायचा तेलामध्ये, म्हणजे कसं त्याची चव पण छान लागते. आता आपण यामध्ये हे वाटण आहे कांदा खोबऱ्याचं ते घालूया. इथे एक मोठा चमचा कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे. हे बघा, आता मसाले आपले जळू नये ना, त्यासाठी इथे थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. आता ज्या वाटीमध्ये मसाला घेतला होता त्याच वाटीमध्ये मी पाणी घेतलंय, वाटी पाणी घेतलंय. आणि आता बघा हे चांगले असे मसाले तेलामध्ये होऊन द्यायचे, म्हणजे शिजून द्यायचा जरा मसाला, म्हणजे कसं आपले मसाले ना तेल पण सोडतात. बघू शकता तुम्ही मसाल्यांनी आपलं तेल सोडलेलं आहे आणि मसाले पण बघा चांगले शिजले गेलेले आहेत. हे बघा, आता आपण यामध्ये ना उकडलेला शिंगाडा घालूयात. हे बघा, जे नॉनव्हेज खातात ना, मटण मच्छी, त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे बघा, आणि जे नवीन असतील त्यांच्यासाठी एकदम खायला शिंगाडा छान लागतो चवीला. नक्की एकदा आणा आणि करून खा. पाहू शकता तुम्ही कलर पण किती सुंदर आलेला आहे. हे बघा, प्रत्येक माशाला कशी वेगळी चव असते ना, शिंगाड्याला पण एक स्वतःची एक वेगळी चव आहे, एकदम छान. तुम्ही एकदा शिंगाडा आणा आणि करून बघा, छान लागतो. आता बघा इथे तुम्हाला रसा किती पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही इथे पाणी घेऊ शकता. आता इथे मी बघा फक्त अर्धा ग्लास पाणी घालणार आहे, कारण आपल्याला रस्सा करायचा आहे ना. हे बघा बघा, आणि या मसाल्यांचा असा सुगंध मस्त सुटलेला आहे ना घरामध्ये, एकदम छान. आपण बघा शिंगाडा उकडून घेताना लिंबू पिळलं होतं, म्हणून इथे मी थोडंच कोकमाचे असे तीन चार कोकम इथे घेतलेले आहेत. आणि त्यावरती आता आपल्याला इथे बघा कोथिंबीर सोडायचं आहे. शिंगाडा उकडताना आपण मीठ घातलं होतं, म्हणून आता इथे आपण थोडंच मीठ घालूया, म्हणजे इथे मी अर्धा चमचा मीठ घालते. आणि शिंगाडा शिजायला वेळ लागत नाही. आता पाच मिनिट फक्त आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे, जास्त हलवायचं नाही, हलवलं तर मग त्याचे तुकडे पडू शकतात. पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं आपलं कालवण दिसतंय बघा शिंगाड्याचं. कलर पण किती छान आलाय आणि सुगंध तर माशांचा एवढं छान सुटलाय ना घरामध्ये की बघूनच म्हणजे असं खावंसं वाटतंय. बघा तुम्ही शिंगाडा माशाचं बघा कालवण तयार झालेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा.
कोणाकोणाला मासे खायला आवडतात त्यांनी व्हिडिओ नक्की बघा आणि ही पद्धत वापरून शिंगाडा माशाचं कालवण तयार करा. सुगंध पण एवढा छान असा पसरलाय ना घरामध्ये, त्या वासानेच खावंसं वाटतंय बघा. रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक जरूर करा. धन्यवाद.